नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया गाथा नवनाथांची. आपण असे पाहतो, नागनाथ सर्वांना मदत करत असतो, लोकांना अन्नदान करत असतो, अन्न देत असतो. त्यांना खायला काहीही मिळत नसतं. पाटील त्यांच्यावरती खूप अत्याचार करत असतो. त्याच्यामुळे नागनाथांनी ठरवलेलं असतं की आपण लोकांना भुकं ठेवायचं नाही. त्याच्यामुळे तो अन्न सर्वांना देत असतो. तेवढ्यात तिथे पाटील येतो व त्याला म्हणू लागतो, अरे तू हे काय करत आहेस? सर्व हे खेळ तूनच मांडला आहेस आणि तू वरून त्यांना अन्न देत आहेस. तुझं चेटूक करणं थांबव. आणि बरं हे सांग, तुझ्या घरामध्ये आलेलं आहे ते कोण आहेत? नागनाथ म्हणतो, माझी आई आहे ती. पाटील विचारू लागतो, अरे मी तुझ्या आईबद्दल नाही म्हणत, ती दुसरी एक जण आली आहे ती कोण आहे? नागनाथ म्हणतो, ती माझी मावशी आहे, म्हणजे ती आईसारखीच आहे. पाटीलची पत्नी म्हणू लागते, पण आम्ही याच्या आधी पाहिलेलं नाही कधी, आणि ते केव्हा आले आणि गावातल्या लोकांना कोणाला माहीत आहे का? तू काहीतरी चेटूक करत आहेस आणि लोकांना फसवत आहेस आणि वरून अन्नदान करत आहेस, म्हणून तुला मान मिळावं म्हणून असे तू वागत आहेस. नागनाथ म्हणू लागतो, मला मान वगैरे काहीही नको, मी लोकांची फक्त मदत करत आहे आणि तुम्ही हे काय बोलत आहात बरं? आता लोके भुकेलेले आहेत, त्यांना अन्न द्यायचं सोडून तुम्ही वेगळंच काहीतरी बोलत आहात. आणि तुम्ही काहीही केलं, कितीही बोललं तरी मी अन्नदान करायचं काही थांबवणार नाही, लोकांना भुकं ठेवणार नाही, मी लोकांना जेवण देणारच. आणि तुम्ही लोकांच्या मनामध्ये विष भरण्याआधी त्यांना जेवण द्या, खायला द्या, ते भुके आहेत, त्यांचं पोट भरा, असे नागनाथ पाटीलला बोलू लागतो. पुढे आपण पाहतो, राजा महेंद्र वर्मा प्रधानाला बोलवून घेतो व त्यांना सांगू लागतो की तुम्हाला एक काम करायचं आहे. आपल्या आसपासच्या राजमहालात जायचं व राजाच्या मुलांच्या कुंडली पत्रिका घेऊन यायचं. आपल्या मुलीला आता आपण एक वर पाहणार आहोत. प्रधान बोलू लागतो, महाराज आपल्याला इतकं गडबड कशाला बरं, आणि हे अचानक का ठरवलं आपण? राजाची पत्नी म्हणते, अचानक कुठं ठरवलं आहे हे? आता ह्याला कामाला विलंब झाला आहे, आपण लवकरात लवकर लग्न करायला पाहिजे. प्रधानजी बोलू लागतो, नाही म्हणजे मला असं म्हणायचं होतं की आपण त्या दोन साधूंकडे आधी लक्ष द्यायला पाहिजे. ते दोघेही लग्नामध्ये आपल्याला अडथळे आणू शकतील, त्याच्यामुळे आपण त्यांना आधी पाहूयात, मग लग्नाचं पाहूया काय करायचं ते. राजा म्हणतात, नाही ते काहीही अडथळा वगैरे आणणार नाहीत, आपल्याला आधी मुलीचं लग्न करायचं आहे, तुम्ही एक चांगलं वर पहा आणि लवकरात लवकर हे काम चालू करा. प्रधानजी म्हणतो, बरं ठीक आहे, तुम्ही सांगता तसं. पुढे आपण पाहतो, गावातले लोक धावत धावत गोरक्षनाथांकडे येतात व त्यांना सांगू लागतात, आम्ही लोक मंदिराकडे जात होतो, पण ते मंदिरामध्ये त्यांचे सैन्य तिथे येऊ देत नाही आहेत. त्याच्यामुळे काही लोकांनी सैनिकांना मारले आहेत. गोरक्षनाथ बोलू लागतात, सैनिकांना मारणं हे पर्याय चुकीचं आहे. आप त्यांना तुम्ही आधी राजांना बोला, त्यांना सांगा, असं तुम्ही सैनिकांना मारणं चुकीचं आहे. त्याच्या आधी तुम्ही राजाला बोला, विचारा, त्यांना सांगा. हे जर असं सैनिकाला मारलं तर सैनिक हा सेवक असतो राजाचा. राजा ह्याच्यावरती काहीतरी करणार व तो तुम्हाला शिक्षा देऊ शकतो, म्हणून असे करू नका. पुढे आपण पाहतो, प्रधानजी धावत राजाकडे येतो व सांगू लागतो, महाराज, आपण जे मंदिरं बंद केले होती ते आता लोक उघडत आहेत आणि आपल्या सैनिकांनासुद्धा ते मारत आहेत. आता काय करायचं आपण? महाराणी म्हणते, असं कसं झालं बरं? आपण तिथे सैनिकं ठेवले आहेत आणि ते मंदिरं कसं काय उघडलेत? प्रधानजी बोलू लागतो, ते सैनिकांनासुद्धा मारत आहेत आणि मंदिरं आपली उघडत आहेत. असे बोलताच राजा खूप चिडतो व म्हणू लागतो, जे कोणी असे करत आहेत त्यांना बंदी करा व त्यांना अंधारा कोठडीमध्ये ठेवा आणि त्यांना अन्नसुद्धा देऊ नका, म्हणजे लोकांना समजेल की याची शिक्षा काय होते या ते. आणि तुम्ही लवकर जा आणि त्यांना बंदी करून माझ्या हिते आणा. प्रधानजी म्हणतो, हो महाराज, ठीक आहे, मी लवकर जाईन व हे काम त्वरित करेन. पुढे आपण पाहतो, गोरक्षनाथांना दोघंजण येऊन सांगू लागतात, आपण जे पशुपतीनाथांचं मंदिर उघडलं आहे तिथे एक जण आला होता, त्याला आतमध्ये जाऊ देत नाही आहेत, त्याला देवाचं दर्शन घेऊ देत नाही आहेत. असं समजलं आहे की तो लहानपणापासूनच पशुपतीनाथाचं मंदिराचं पूजा करतो व तो खूप मोठा भक्त आहे असं समजलं आहे. गोरक्षनाथ म्हणतात, सैनिकांना फक्त तिथे गर्दी झालेली ती हटवायची असते, ना की त्या कोणाला तिथे मंदिरात जाण्यास रोखवण्याचं असतं. आणि असं थांबवायचं परवानगी कोणालाही नाही, सर्वांना दर्शन घ्यायचंच असतं. आणि सैनिकानं हे जे केलं आहे ते चुकीचं केलं आहे. आता तो जिथे आला होता दर्शन घेण्यासाठी त्याला मी स्वतः दर्शन घडवेल. असे बोलून गोरक्षनाथ काही मंत्र म्हणतात व इकडे राजमहालाचं कळस कोसळतं. इकडे धावत धावत प्रधानजी येतो. तो महाराजांना सांगू लागतो, महाराज, आकाशामध्ये वीज कडकली आणि आपलं महालाचं जे कळस होतं ते कोसळून पडलं आहे. महाराज म्हणू लागतात, असं कसं झालं बरं, आणि वीज आत्ता कशी कोसळली? प्रधानजी बोलू लागतो, हो महाराज, जे काही घडलं मी ते तुम्हासनी सांगायला आलो आहे.
महाराणी बोलू लागते, हे तर अशुभ संकेत आहे, असं म्हणायचं मग तर लोकांना समजलं तर लोक काय म्हणतील? राजा म्हणू लागतो, काहीही नाही, तुम्ही लवकरात लवकर ते कळस बसवून घ्या. प्रधानजी बोलू लागतो, हो हो, ते लवकरच काम चालू करेन आपण. पुढे आपण पाहतो पद्मिनी आई नागनाथच्या आईला म्हणत असते, तुम्ही नागनाथाला खूप चांगलं सांभाळता, ते पाहून मला खूप आनंदी झालं आणि मला बरं वाटलं. आणि मी जेव्हा त्याला जन्म दिले होते तेव्हा मी विचार करत होते की याचा सांभाळ कसा करायचा, हे माझ्याकडून शक्य नव्हतं. आता तुम्हाला ते दिलं आहे, तुम्ही त्याला पाहता, चांगले पाहता, हे पाहून मला बरं वाटलं. नागनाथची आई बोलू लागते, हो, त्याच्यावर आमचा खूप जीव आहे आणि तो जे काही करेल ते आम्हासनी आवडतं आणि आम्ही तुमचा आभार मानायला पाहिजे. तो आल्यापासून माझ्या जीवनाचा आकारच बदलला आहे आणि त्याला आता इथून पुढे जर दूर केलं तर आमच्यापासून तर काही सहन होणार नाही. पद्मिनी आई म्हणते, अहो तसं काहीही होणार नाही, तो तुमच्या जवळच राहील. पद्मिनी आई म्हणू लागते, मला वनामध्येच थांबायला पाहिजे होतं, इथं घरामध्ये यायला नकोच होतं. नागनाथची आई म्हणते, अहो तसं काहीही नाही, तुम्ही थांबू शकता. पुढे आपण पाहतो सायंकाळची वेळ येते. पद्मिनी आई नागनाथच्या आईला म्हणू लागते, ताई मला आता मूळ रूपामध्ये मला यावं लागेल, आता सायंकाळ होत आहे. नागनाथची आई म्हणू लागते, आता मी कसं हाताळेन मग, नागनाथ असता तर बरं झालं असतं. पद्मिनी आईसुद्धा तेच म्हणते, हो इथं नागनाथ असता तर बरं झालं असतं. तेवढ्यात तिथे नागनाथ येतो. पद्मिनी आई नागनाथला सांगू लागते, आता सूर्यास्त होत आहे, आता मला मूळ रूपात यावं लागेल. नागनाथ म्हणतो, तुला असं कायमचं ह्या स्त्री रूपामध्ये राहता येणार नाही का? पद्मिनी आई सांगू लागते, नाही बाळा, तसे मला राहता येणार नाही. तू जे जादू केलं होतंस त्याच्यामध्ये मी दिवसा फक्त मनुष्य रूपामध्ये राहू शकेल आणि सायंकाळी मला हाय ते रूप मला घ्यावं लागेल. नागनाथ बोलू लागतो, बरं ठीक आहे, मग तू आतल्या खोलीमध्येच थांब, लोकांच्या नजरेमध्ये आलं तर खूप अवघड व्हायचं, तू तिथेच थांबून राहा. पद्मिनी आई त्या खोलीमध्ये जाते. नागनाथचे वडील नागनाथच्या आईला म्हणू लागतात, आता हे पाटीलला संशय आला आहे की घरामध्ये कोणीतर आहे. नागनाथची आई म्हणते, असे कसे काय बरं समजलं त्याला, आणि तो आता इथे केव्हाही येऊ शकतो.
आणि तो विचारपूस करणार, घर पाहायला येणार. नागनाथ म्हणतो, हो, तो असं करू शकतो आणि तो केव्हाही येऊ शकेल. आपल्याला सावध राहायला हवं. आपल्याला तसं काहीतरी आता करावं लागल. पाटील आमासनी गावामध्ये भेटला होता व तो म्हणत होता की कोण आहे घरामध्ये आणि आमासनी सांगितलेलं नाही. आणि तो उलट आमच्यावरच आरोप करत होता की तो अन्नदान करत आहेस, काहीतरी चिटूक करत आहेस आणि व लोकांना फसवत आहेस. तो लोकांची मदत करायच्या ऐवजी तो लोकांच्या मनामध्ये विष भरत आहे आणि लोकांना सांगत आहे की आम्हीच काहीतरी उलट करत आहे. आपल्याला त्याच्यापासून आता सावध राहायला हवं. इथे हा आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, जमल तेवढे शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.